नमस्कार मित्रांनो, अनेक चित्रपट व रंगमंचावरील नाटकातून अभिनय करत प्रेक्षकांच्या मनाचे वाहवाही मिळवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीने नुकताच या जगाचा निरोप घेतला आहे. चला जाणून घेऊयात कोण आहेत त्या अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सिने व नाट्य अभिनेत्री lalita desai उर्फ आशू यांचे प्रदीर्घ आजाराने निधन झालेले आहे. मृत्यूसमयी त्या 75 वर्षाच्या होत्या. आशू यांनी सुमारे 60 वर्षापासून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. अर्धशतकाहून अधिक काळ मराठी नाट्य व चित्रपटसृष्टीत तसेच हिंदी चित्रपटात त्यांनी विविध प्रकारच्या भूमिका साकारल्या. आचार्य अत्रे यांच्या ब्रह्मचारी या नाटकात त्या किशोरीची भूमिका करत. अत्रे यांच्याच लग्नाची बेडी या नाटकात आशू यांनी रंगवलेली रश्मी रसिकांना आठवणीत राहिली. त्यांनी नाथ हा माझा मॅडम यासारख्या नाटकात काम केले. त्यांच्या पाठीमागे पती त्रिहान तसेच एक मुलगा देखील आहे. lalita desai यांनी अत्रे यांच्याच लग्नाच्या बेडीचे अनेक नामवंत कलाकारांच्या संचात हजारो प्रयोग यशस्वीरित्या केले. या नाटकातील रश्मी या भूमिकेला अमाप लोकप्रियता मिळवून देण्यात नटवर्य बापूराव मान्यासह स्नेहप्रभा प्रधान, हंसा वाडकर, पद्मा चव्हाण, अश्विनी भावे यांच्याबरोबरच अभिनेत्री lalita desai यांची देखील तितकेच मोठे योगदान आहे. दादा कोंडकेच्या अनेक चित्रपटात त्यांनी सहअभिनेत्री म्हणून काम केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री lalita desai यांना भावपूर्ण श्रद्धांजली.